धनंजय बोले पोलीस दल हाले अशी तिथली स्थिती आहे एकही माणूस एकही पोलीस अधिकारी धनंजय भाऊच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाही पोलीस कमिशनर आता आणला गेला पाहिजे तो या बाजूचा त्या बाजूचा हे न बघता पुण्याला दुरुस्त करणारा आता पोलीस

त्याची दहशत जशी होती त्या काळी दाऊदची दहशत तशी दहशत वाल्मी पूर्ण भीडवर आहे त्यामुळे त्याला कुणाच्या खाली अटक खाली अटक करून किमान पोलिसांना सगळे धागेदोरे शोधायचे असतील तळापर्यंत जायचं असेल तर न्यायालयाला विनंती करून एक महिन्याचा तसा पीसीआर घेतला पाहिजे एक महिन्याचा काल परवा आलेल्या घटना बघता वृत्तपत्र छापून आलेल्या एका वर्षामध्ये एका जिल्ह्यात एकशे दहा खून होण हे महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात नाही हे बिळद जिल्ह्यात होत आहे त्यामुळे हे ही गुंडगिरी मोडून काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांची कडक पावलं आम्हाला दिसत नाही मुख्यमंत्री म्हणतात कायदा किंवा या खुनामध्ये सहभागी असणाऱ्यांना सोडणार नाही पण हे बोलत असताना त्यांची मानसिकता बीडचा जो बिहार झालेला आहे तो संपवण्याची मानसिकता दिसत नाही जोपर्यंत या करार नावाच्या वाल्मिक नावाच्या माणसावर खुनाचा गुन्हा दाखल होत नाही कारण त्याचे धागेदोरी सापडले आहे आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही तोपर्यंत या प्रकरणात न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही वर्ष दोन हजार तर महाराष्ट्र दहा वर्ष पुढे गेला असता असं मुख्यमंत्री म्हणले दोन हजार एकोणीस असं हे मुख्यमंत्री महोदयांना माहीत आहे दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही आल्यानंतर कोरोना आला जवळपास एकोणवीस महिने संपूर्ण देश हा कोरोनाशी झुजत होता उद्योग धंदे सर्व बंद पडले होते अनेकांना त्या का कोरोनामध्ये आपला जीव गमवावा लागला ही सर्व परिस्थिती त्यांना माहीत आहे त्यामुळं आम्ही त्यावेळेस आमचं सरकार आलं नसतं तर दहा वर्ष पुढे आता तुमचं बहुमताचं सरकार आहे तुम्ही वीस वर्ष पुढे ना महाराष्ट्राला आम्ही बघतो आहोत पुढे नेऊन महाराष्ट्रला ठेवणार त्या काळात माणसाला वाचवण्याची धडपड जी केली आणि महाराष्ट्र हा देशातील त्या परिस्थिती मला उत्तमपणे हाताळणारा राज्य म्हणून पंतप्रधानांनी सुद्धा राष्ट्रपतीने जगाने त्याची दखल घेतली आणि तारीफ केली. पोलीस पूर्णतः धनंजय बोले पोलीस दल हाले. अशी तिथली स्थिती आहे. एकही माणूस एकही पोलीस अधिकारी धनंजय भाऊच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे खून झाला काय दिवसा झाला काय रात्री झाला काय खून झाला असेल तरी त्याची आकस्मितच नोंद होईल आणि पोलिसांनी तो आदेश इमानदारीनं पाडला याच दुःख आहे नाही ते चांगलाच निर्णय आहे कारण असं आहे की शिवरायांच्या काळातील ती मालमत्ता आहे ते आता अनेक जण त्या मालमत्तेचा किंवा त्या शेतीच असेल शेतीचा जमिनी असतील त्याचा उपयोग अनेक वर्षापासून करत आहेत कसत आहेत अद्यापही त्यांच्याकडे ती, ती मालकी नाही ती राज्यात ती मालकी राजेंच्या जरी नावानी असली तरी शेतकरी दुसऱ्यांनी ती जमीन कसल्यामुळे त्याचा उपयोग दुसऱ्यांनी घेतल्यामुळे Uh, ही सवलत देणं योग्यच आहे असं माझं मत आहे थँक्यू